ॐ सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. हे देवी, सर्व मंगल कार्यांमध्ये तू मंगल आहेस. तूच कल्याणकारी आणि तूच इच्छा व अर्थांना पूर्ण करणारी आहेस. तुझी कृपादृष्टी आम्हा भक्तांवर सदैव राहू दे.
नमस्कार, मी सानवी Gatha Maharashtrachii या चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते. नवरात्र उत्सव सुरू आहे, त्यानिमित्ताने आम्ही येऊन पोहोचलो आहोत महाराष्ट्रात देवभूमी म्हणून प्रसिद्ध असलेल्या कोकण भूमीमध्ये. कोकण म्हटलं की आपल्यासमोर उभे राहते ते उंच हिरवेगार डोंगर, नद्या, समुद्रकिनारे, गडकिल्ले आणि प्राचीन मंदिरे. महाराष्ट्रात देवदेवतांना विविध नावाने ओळखले जाते. जिथे गाव तिथे ग्रामदेवता किंवा ग्रामदैवत हे असतेच. अशाच एका दाट वनराईने आणि डोंगरांनी नटलेल्या मंदिराला आपण या व्हिडिओमध्ये भेट देणार आहोत. भक्तांच्या हाकेला धावणारी आणि संतती प्राप्तीच्या नवसाला पावणारी देवी म्हणून संपूर्ण महाराष्ट्रात जिची ओळख आहे ती chiplun येथील तुरंबव निवासिनी श्री शारदा देवी. तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण पहा, कारण हा व्हिडिओ माहितीपूर्ण असणार आहे. कदाचित तुम्हाला किंवा तुमच्या जवळील नातेवाईकांना याची गरज भासू शकते.
तुरंबवला येण्यासाठी आम्ही मुंबईहून ट्रेनने निघालो. मुंबई ते chiplun असा आमचा ट्रेनचा प्रवास होता. कोकण रेल्वेने प्रवास म्हणजे तो नेहमीच विस्मरणीय ठरतो. घनदाट जंगल, ढगांची चादर ओढलेले डोंगर व नद्यांना अभिवादन करत नागमोडी वळणे घेत डोंगराच्या पोटातून वाट काढत आम्ही पोहोचलो chiplun ला. chiplun ST स्थानकातून navaratri साठी अनेक ST गाड्या तुरंबव गावी ये जा करत असतात. स्वतःचे वाहन घेऊन आल्यास मुंबईहून 290 किलोमीटर, पुण्याहून 230 किलोमीटर तर कोल्हापूरहून 157 किलोमीटरवर आपण तुरंबव गावी येऊ शकतो.
आपली मंदिराकडे जाण्यासाठी गैरसोय होऊ नये यासाठी नवरात्रामध्ये ठिकठिकाणी पोलीस तसेच स्वयंसेवक आपल्याला मार्गदर्शन करतात. मंदिराशेजारीच गाड्या पार्क करण्यासाठी प्रशस्त वाहनतळ आहे. निसर्गरम्य वातावरण व चारही बाजूंनी डोंगरांनी वेढलेल्या परिसरात मंदिराची बांधणी कोकणातील या धार्मिक व प्राचीन क्षेत्रात आपल्या वेगळेपणाने भक्तांना भुरळ घालते. रत्नागिरी जिल्ह्यात chiplun तालुक्यातील तुरंबव या गावी राजस्थानी शैलीत बांधलेले हे श्री शारदा देवीचे भव्य मंदिर आहे. संपूर्ण मंदिराला संगमरवरी दगडाचे नक्षीकाम म्हणजे या हिरवाईमध्ये निसर्गाचे एक वरदान आहे.
विस्तीर्ण आवार लाभलेल्या मंदिराची वास्तू पूर्वाभिमुख असून भव्य प्रवेशद्वार आलेल्या भक्तांचे स्वागत करते.
मंदिराचा परिसर विविध फुलझाडांनी सुशोभित करण्यात आला आहे. मंदिरामध्ये येण्यासाठी दोन भव्य प्रवेशद्वार आहेत.
नवरात्र उत्सवाला प्रारंभ झाला आहे. विद्युत रोषणाईने संपूर्ण मंदिर परिसर न्हावून निघाले आहे.
नवरात्रीमध्ये तुरंबव गावी मोठी जत्रा भरते. लाखोंच्या संख्येने भाविक देवीच्या दर्शनासाठी व नवस करण्यासाठी गर्दी करतात. ओटीचे आणि प्रसादाचे स्टॉल मंदिराबाहेर असतात. येथून आपण पूजेचे सर्व सामान घेऊ शकतो.
प्रवेशद्वारातून काही पायऱ्या चढून वर आल्यावर आपल्याला दोन चबुतरे दिसतात. त्यापैकी डाव्या बाजूला तुळशी वृंदावन तर उजव्या बाजूकडील चबुतऱ्यावर समाधी पाहायला मिळते. येथूनच आपण मंदिरात प्रवेश करतो. मंदिरात प्रवेश करताच 45 फूट लांब व 34 फूट रुंद दुमजली सभामंडप आपले लक्ष वेधून घेते. आलेल्या भाविकांना बसण्यासाठी मुबलक जागा येथे आहे. समोरील गाभाऱ्यात 5 देवींची रूपे विराजमान आहेत.
शारदा, वरदा, मानाई आणि चंडिका देवींसोबत गौराई देवीच्या मूर्तीची प्रतिष्ठापना नवरात्रीमध्ये करण्यात येते.
सर्वप्रथम आपण देवींचे दर्शन घेऊया. भाविक आपल्याला जसे जमेल त्याप्रमाणे खण, नारळ किंवा साडी देऊन देवीची ओटी भरतात. रात्री 9 वाजेपर्यंत ओटी भरण्याचा कार्यक्रम सुरू असतो. सर्वप्रथम गौराईची ओटी भरण्याची प्रथा आहे. नंतर अनुक्रमे तुरुंबवची ग्रामदेवी शारदा, वरदा, मानाई व चंडिका देवींच्या ओट्या भरल्या जातात.
याच गौराईकडे लाखो भाविक संतती प्राप्तीच्या नवसासाठी आणि पूर्ण झालेले नवस फेडण्यासाठी गर्दी करतात.
गौराईचे रूप विलक्षण शोभते. सुंदर वस्त्र व दागदागिने परिधान करून आलेल्या भक्तांच्या संतती प्राप्तीच्या इच्छा व मनोकामना पूर्ण करण्यासाठी गौराई देवी उभी असल्याचे भासते. श्री शारदा, वरदा, मानाई व चंडिका देवींच्या पाषाणी रूपी मूर्त्यांनाही सुंदर शृंगार आणि सोन्याचे रूप लावून सजवलेले असते. देवी शारदा ही सरस्वतीचे रूप असून भक्तांच्या हाकेला कायम धावणारी अशी हिची ख्याती संपूर्ण महाराष्ट्रभर पसरली आहे. त्यामुळेच वर्षाचे 12 महिने देवीच्या दर्शनासाठी व तिची कृपादृष्टी आपल्यावर कायम राहावी ही इच्छा घेऊन भक्तगण येत असतात.
या मातीशी जोडलेल्या चाकरमान्यांची सुद्धा देवीच्या दर्शनासाठी लगबग सुरूच असते. तुरंबव गावचे सुपुत्र व आमदार श्रीयुक्त भास्कर शेठ जाधव साहेब हे सुद्धा दरवर्षी आपल्या संपूर्ण परिवारासोबत देवीचा आशीर्वाद घेण्यासाठी आवर्जून येतात आणि काही काळ या प्रसन्न वातावरणात रमून जातात.
रात्री 9 वाजता देवीच्या आरतीला सुरुवात होते आणि आरती झाली की 9:30च्या सुमारास देवीला बोलावणं करण्यासाठी पारंपरिक जाखडी नृत्य केले जाते.
हे जाखडी नृत्य म्हणजे कोकणातील पारंपरिक पद्धतीने जोपासलेला लोककलेचा एक अत्युच्च आविष्कार आहे. डोक्यावर मराठेशाही पगडी, धोतर आणि कमरेला रंगीत शेला असा पोशाख परिधान करून गावकरी मंदिरात येतात व देवीसमोर जाखडी नृत्य सादर करतात. सगळ्यात आधी लहान मुलांची जाखडी होते, मग मोठ्यांची. संपूर्ण परिसर ढोल व सनईच्या आवाजाने दुमदुमलेला असतो.
भाविकांना नम्र विनंती, थोड्या वेळानंतर दर्शनाचा कार्यक्रम सुरू होईल.
ह्या नृत्यानंतर देवी येते व सुरू होतो तो नवसाचा कार्यक्रम.
थोड्या वेळासाठी दर्शनाचा कार्यक्रम बंद आहे.
गौराईला संतती प्राप्तीसाठी नवस करायचा अथवा फेडायचा असेल तर सकाळपासून नंबर लावून टोकन दिले जातात आणि या नंबराप्रमाणेच जोडप्याला सभामंडपात बसवले जाते. नंतर नंबराप्रमाणे नवस करण्याच्या पारंपरिक पद्धतीने देवीला गाऱ्हाणे घातले जाते.
बाय साधवान के बाय महिन्यांच्या वरच्या वटी भरले वटी चोटी मान्य करून त्यांच्या मनाचा इच्छा पूर्ण करणे एकंदर सुखी सांभाळ त्याला ओटीत घ्या.
याच गौराईकडे लाखो भाविक संतती प्राप्तीच्या नवसासाठी आणि पूर्ण झालेले नवस फेडण्यासाठी नवरात्रीमध्ये गर्दी करतात.
महिलांच्या हातून देवीची ओटी भरली जाते. नवस पूर्ण होण्याचा कार्यकाळ 3 वर्षाचा असतो. मग देवीच्या कृपा आशीर्वादाने संतती झाली की केलेला नवस फेडण्यासाठी आपल्याला पुन्हा मंदिरात नवरात्रीमध्ये यावे लागते. पहाटेपर्यंत हा कार्यक्रम सुरू असतो. अश्विन शुद्ध प्रतिपदेला घटस्थापनेपासूनच 9 दिवस हा कार्यक्रम नित्यनियमाने सुरू असतो. आणि एक महत्त्वाची गोष्ट, संततीचे नवस वगळता तुम्हाला इतर कुठलेही नवस करायचे असतील तर आगाऊ टोकन घ्यायची गरज नाही. तुम्ही मंदिरात केव्हाही येऊन ते करू शकता. तुमच्या मार्गदर्शनासाठी गावातील गुरव व गावकर मंदिरात कायम असतात. संपूर्ण महाराष्ट्रातून भक्तांचा ओघ आता वाढत चालला आहे. कदाचित या व्हिडिओमुळे आमच्या हातून काही चांगले कार्य घडेल. मंदिराबाहेरच देणगी कक्ष, प्रसाद व साड्यांचे स्टॉल आहेत. तेथून सुद्धा माफक दरात तुम्ही देवीच्या साड्या घेऊ शकतात. तसेच आलेल्या पर्यटकांसाठी येथे खाण्याची व राहण्याची सोय आहे. अगदी माफक दरात तुम्हाला येथे मंदिरातर्फे राहण्याची सोय होते. तेव्हा वर्षातून एकदा तरी शारदाईच्या या पवित्र भूमीमध्ये येण्याचे औचित्य साधा.
आशा करते की तुम्हाला आमचा आजचा हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल.
तेव्हा तुम्हाला किंवा तुमच्या नातेवाईकांना संतती प्राप्तीचा नवस करण्यासाठी येथे यायचे असेल तर आम्हाला संपर्क करा. आमचा नंबर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे.
व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गरजूंपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवण्यास आम्हाला हातभार लावा. तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळू शकेल. आता तुमची रजा घेतो. लवकरच भेटू एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत खुश रहा, हसत रहा.